कुसुम वात्सल्य फाउंडेशन आणि साई सोशल अँड स्पोर्ट फाउंडेशन यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या Queen and King of India स्पर्धेचे प्रथम विजेते मिस आकांक्षा कुंभार आणि मिसेस पारुल गुप्ता आणि मिस्टर जूड सॅन्सन, तर किड्स कॅटेगरीमध्ये आर्या पिंगळे, कानिक्षा पगारे तसेच सार्थक टिंगरे हे विजेते ठरलेत. फर्स्ट आणि सेकंड रनरअपमध्ये अनुक्रमे मिस आकांक्षा गायकवाड, मिस माधुरी शिवडे तसेच मिसेस माधुरी जायभाय आणि मिसेस कल्पना कंत या विजेत्या ठरल्या आहेत. इंटरनॅशनल जागतिक महिला दिनानिमित्त वुमन एम्पॉवरमेंट अवॉर्ड देण्यात आले आहेत. स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून बॉलिवूड अभिनेते अशित चटर्जी तसेच मनीषा समर्थ, प्राण जैन, हर्षल गुंड पाटील, महेश धावडे पाटील, महेश मरोळ तसेच समीर खोत, डॉक्टर मृणाल इनामदार, जनसेवक अनिल पवार पाटील, धनश्री कटारे, Queen and King pageant show of इंडियाचे ब्रँड अँबॅसिडर संजीवनी खांडगे, महाराष्ट्राचे अर्चू मुकेश आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. सीझन बँक्वेट पिंपरी इथे झालेल्या Queen and King of India स्पर्धेचे संयोजन कुसुम वात्सल्य संस्थेच्या संस्थापिका Vaishali PATIL आणि साई सोशल अँड स्पोर्ट फाउंडेशनचे फिरोज खान तसेच जयप्रकाश पाटील, हर्षवर्धन पाटील यांनी केलं होतं. टॅलेंट फेरी, प्रश्न उत्तरं आणि पारंपरिक फेऱ्या घेत स्पर्धकांनी शानदार सादरीकरण केलंय. 8 राज्यांमधील पारंपरिक पोशाख यांचं सादरीकरण करण्यात आलंय. 35 स्पर्धकांनी स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलाय. स्पर्धेची ज्युरी म्हणून मेधा जोशी आणि जहिरा शेख यांनी काम पाहिलंय. तर कोरिओग्राफी विशाल घोलप, मेकअप ज्योती कुंभार, प्रणाली वाघुले आणि टीम, तर सूत्रसंचालन महेश सोनी यांनी केलं आहे. तसेच सर्व पाहुणे मंडळी, हितचिंतक यांचे आभार कुसुम वात्सल्य संस्थेच्या संस्थापिका Vaishali PATIL यांनी मानले आहेत.
पारुल योगेंद्र गुप्ता है और मैं पहले Mrs International Bold and Beautiful crown winner रह चुकी हूँ और उसके बाद मुझे ये साई फाउंडेशन का मैंने पेजेंट शो किया और इसमें मैं
फाउंडेशन, कुसुम वात्सल्य फाउंडेशन दोनों बोलना है.
कुसुम
वात्सल्य फाउंडेशन.
वापिस बोल दीजिए.
मैं साई फाउंडेशन और कुशल फाउंडेशन का ये जो पेजेंट शो हुआ, ये बहुत बड़े लेवल पे हुआ है, इंडिया लेवल पे, और इसमें मैं विनर रही हूँ. इसमें वैशाली मैम और विशाल सर और सबका काफ़ी सहयोग रहा है इसमें.
कैसे लगता है आपको एज अपॉर्चुनिटी अभी आपको एज अवार्ड मिला है, कैसे?
अवार्ड मिला है मुझे तो बहुत खुश हूँ. आगे एक्टिंग में देख सकती हूँ मैं, एक्टिंग के लिए आगे और फैशन शो वगैरह बड़े लेवल में जाके.
वैशाली मैडम का कैसे लगा ऑर्गेनाइज?
वैशाली मैडम ने बहुत अच्छा हमको ऑर्गेनाइज किया, बहुत अच्छे से शो सब देखा और हम लोगों को संभाला और ग्रूमिंग वाले दिन इतने अच्छे से उन्होंने हमें जो स्पीच दी, उससे हमें इतना कॉन्फिडेंस आया, वो मुझे बहुत अच्छा लगा।
माझं नाव हर्षल गोंड पाटील. ॲक्च्युली Vaishali मॅडम जे काम करत आहेत, जे कुसुम वात्सल्य फाउंडेशन आणि त्यांनी जे महिलांचा जो कार्यक्रम इथं ठेवलेला आहे, जे जे आपण मा जिजाऊ, झाशीची राणी हे साक्षात त्यांनी इथं अवतार आपण त्यांच्या अवतारात आपण बघत असतो आणि स्वतः त्यांनी असे खूप सारे अवतार इथं आणलेले आहेत. आणि आपण आज जी नारी शक्ती आपण जी काही लोकांना म्हणजे आपण आपल्या समाजामध्ये नारी शक्ती म्हणजे काही कमकुवत वगैरे असं की नारी काय करू शकते, तर आपण त्यांना असं सांगू शकतो की तुम्ही इथं या, या वात्सल्य फाउंडेशनमध्ये या आणि नारी काय काय करू शकते ते स्वतः बघा.
शाली मनोज पाटील, कुसुमवत्सल्य फाउंडेशनची संस्थापिका अध्यक्ष आहे आणि नेहमीच महिला सबलीकरणासाठी मी काम करत असते. तळागाळातल्या महिलांसाठी मी नेहमी फॅशन शोज आणि त्यांच्या बकेट लिस्ट पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असते. त्याचप्रमाणे मी आजचा पण हा इंडिया लेवलचा शो केला, खूप मजा आली आणि सगळ्यांनी खूप सहकार्य केलं. अक्षित सर अगदी एका शब्दावर माझ्याबरोबर इथे आलेत एवढ्या लांबून मुंबईवरनं, त्यांचे आणखीन शतशः आभार आहे मी. आणि इथून पुढे अजून उत्साह वाढला आहे की इथून पुढे अजून मी खूप छान छान प्रोग्राम घेऊन येणार आणि सगळ्यांना आनंद देणार. Thank you so much.
Vaishali ji तो क्वीन है, queen and king of India. She is the queen. बहुत स्मूथली हुआ, बहुत अच्छा हुआ, बहुत सक्सेसफुल हुआ and all are so talented. बहुत अच्छा लगा. ऐसी ही है. एंड फैशन इंडस्ट्री बहुत बड़ी इंडस्ट्री है, छोटी इंडस्ट्री नहीं है. और अभी तो बहुत अच्छा हो गया कि पहले एक उम्र का एक दायरा था, इतने एज में ही कर सकते हैं, लेकिन अभी वो दायरा जो है वो खुल गया.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.